Engineers and lawyers and
नमस्कार. आज मी आपल्यासमोर एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि तो महत्त्वाचा विषय म्हणजे सध्या सुरू असलेला एक सिनेमा स्वातंत्र्यवीर सावरकर. या सिनेमाची पटकथा, दिग्दर्शन आणि स्वतः त्या सिनेमामध्ये मुख्य पात्राचं म्हणजे सावरकरांचा अभिनय हा सुद्धा हुडा यांनीच केलेला आहे. आणि त्यांच्या मनातलं जे काही चित्र आहे ते त्यांनी ह्या चित्रपटात साकारलेलं आहे. हे सावरकरांचं चरित्र आहे. पण चरित्र जे दिग्दर्शकाला ज्या रीतीने भावलं त्या रीतीने त्यांनी ते सिनेमामध्ये मांडलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाचा दृष्टिकोन जसा बदलतो तसं चरित्रातले तपशीलही कमी जास्त महत्त्वाचे होतात आणि कमी जास्त महत्त्वाचे होऊन जे चित्र शेवटी तयार होतं ते निराळं निराळं असू शकतं. आणि हा सिनेमा पाहिल्यावर तर ते मला प्रकर्षाने जाणवलं. हा फक्त सावरकरांचा सिनेमा नाही आहे, तर त्याच्यामागचा उद्देश खूप वेगळा पण आहे. सिनेमा सुरू झाल्यावर पहिल्यांदाच आपल्या डोळ्यासमोर एक वाक्य येतं आणि त्या वाक्यात असं लिहिलेलं आहे की आपल्या देशाला स्वातंत्र्य हे अहिंसेच्या मार्गाने मिळालं असं आपल्या मनावर ठसवलेलं आहे लहानपणापासून, पण ते खोटं आहे. अनेकांनी आपल्या जीवाचं बलिदान केलेलं आहे, रक्तपात झालेला आहे आणि ह्या सगळ्यातून स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणजे पूर्वी एक माझ्यासारख्या लोकांना आठवत असेल माझ्या वयाच्या की रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले अशी एक काव्यपंक्ती खूप प्रसिद्ध होती. कारण हिंसा केल्याशिवाय, युद्ध केल्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्य मिळणं शक्य नाही असा ठाम समज होता. आणि असा ठाम समज स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकरांचाही होता. आणि त्याच काळामध्ये उदयाला आलेले गांधीजी, ज्यांनी टॉल्स्टॉयपासून प्रेरणा घेतली होती आणि जे आफ्रिकेमध्ये सत्याग्रहाचा लढा चालवत होते, त्यांची मात्र विचारसरणी ही पूर्णपणे अहिंसेवर आधारित होती. आणि हिंसेच्या मार्गाने जाणारा लढा आणि अहिंसेच्या मार्गाने जाणारा लढा असे दोन्ही प्रवाह आपल्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात आहेत.
आता 1908च्या सुमाराला सावरकरांची आणि गांधीजींची इंडिया हाऊसमध्ये भेट झाली होती. याबद्दलही अभ्यासकांमध्ये दुमत आहे. आता अशोक कुमार पांडे हे जे अभ्यासक आहेत त्यांच्या मते गांधीजींची आणि सावरकरांची फक्त एकदाच भेट झाली होती. तर सदानंद मोरे यांचं लोकमान्य ते महात्मा हे जे 2 खंडातलं पुस्तक आहे त्यातल्या ह्याच्याप्रमाणे त्याआधीही सावरकरांची आणि गांधीजींची भेट इंडिया हाऊसमध्ये झालेली होती. आणि त्यावेळी savarkar प्रॉन्स तळत होते आणि सावरकरांनी प्रॉन्स म्हणजे कोळंबी जेव्हा गांधीजींना ऑफर केली तेव्हा गांधीजी मी खाणार नाही असं म्हणाले आणि मी पूर्णपणे व्हेजिटेरियन म्हणजे शाकाहारी आहे असं त्यांनी सांगितलं. हा प्रसंग घडला का याबद्दल दुमत आहे. परमानंद नावाचे एक गृहस्थ, झाशीचे परमानंद, हे अंदमानात सुद्धा होते आणि योगायोगाने परमानंद नावाचे पंजाबचेही गृहस्थ तेव्हाच अंदमानात होते. आणि आत्ता जी विक्रम संपत यांनी एक मोठं चरित्र लिहिलेलं आहे सावरकरांचं, त्या चरित्रामध्ये ह्या झाशीवाले परमानंद यांनी सांगितलेली कथा म्हणून ती ह्या चरित्रामध्ये आलेली आहे, ज्या कथेला वास्तविक काही तसा आधार नाही. पण आपण ते हुडा यांनी स्वातंत्र्य घेतलं असं समजू शकू. पण इथे महत्त्वाचा मुद्दा आहे की हिंसा आणि अहिंसा ह्यामध्ये दोन भिन्न असे मतप्रवाह होते. एका बाबतीत मात्र सगळ्यांचं एकमत आहे की गांधीजी जेव्हा सत्याग्रह करत होते त्यावेळी इंग्लंडला गेले असताना दसऱ्याच्या समारंभासाठी अध्यक्ष म्हणून सावरकरांना इंडिया हाऊसमध्ये बोलवण्यात आलं आणि त्यावेळी तिथे savarkar होते. आणि savarkar आणि गांधी यांच्यामध्ये जो वाद किंवा संवाद झाला तो काय प्रकाराने स्वातंत्र्य मिळालं पाहिजे यावरती होता. आणि त्यावेळी हिंसा आणि अहिंसा हे दोन्हीही प्रवाह चर्चेला आलेले होते. आणि तिथे उपस्थित असलेल्या लोकांच्या मते सावरकरांचं पारडं तेव्हा जड झालं होतं. बरेचसे लोक हे सावरकरांच्या विचाराशी मिळते जुळते झाले होते. आणि हा हिंसेचा प्रवाह आपल्या स्वातंत्र्य लढ्यात येत आहे, जोमात येत आहे, लोक त्यांनी प्रभावित होत आहेत असं बघून गांधीजी अतिशय अस्वस्थ झाले. आणि त्यांच्या परतीच्या वाटेवरती, म्हणजे ते जेव्हा दक्षिण आफ्रिकेला परत चालले होते बोटीवर, त्यावेळी त्यांनी हिंद स्वराज्य ही एक छोटी पुस्तिका लिहिली, ज्याच्यामध्ये त्यांनी हिंद स्वराज्य कशा प्रकारचं असावं, ते कशा मार्गाने मिळवायला पाहिजे याबद्दल आपले विचार थोडक्यात मांडलेले आहेत. त्यामुळे हा मतप्रवाह, हे दोन भिन्न मतप्रवाह होते हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे.
आणि हिंसा ही हिंसेला जन्म देते हे गांधीजींचं जे मत होतं ते मत अगदी शेवटपर्यंत अबाधित होतं. आजही थोडेसे मी आत्ताच्या काळात येते, पण आजही आपल्या असं लक्षात येतं की हिंसेला उत्तर हे हिंसेचंच असतं आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि वित्तहानी होत असते. आणि त्याचं एक अतिशय ठळक उदाहरण म्हणजे हे मी फक्त हिंसेच्या संदर्भात घेते हे लक्षात घ्या, ते म्हणजे इस्रायल आणि हमास यांच्यामधलं युद्ध आहे. हमासची बाजू योग्य आहे, अयोग्य आहे किंवा इस्रायलची बाजू योग्य आहे का अयोग्य आहे हा आत्ता मुद्दा नाही आहे. हा मुद्दा असा आहे की हमासने जेव्हा आक्रमण केलं गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये, त्या आक्रमणाला उत्तर म्हणून इस्रायलनी जी प्रचंड हिंसा केलेली आहे, म्हणजे हमासनी केलेल्या हिंसेला इस्रायलनी जे हिंसेनीच उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे प्रचंड वित्तहानी, प्रचंड जीवितहानी झालेली आपल्याला दिसते. त्याच्या जस्ट आधीचं युक्रेन वॉर जे झालं त्याच्यामध्येही आपल्याला अशी ही वित्तहानी झालेली दिसते, जीवितहानी झालेली दिसते. याचा अर्थ हिंसा ही जी आहे त्यामुळे इतिहासामध्ये रक्तलांछित असं प्रकरण येतं आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस हा भरडला जातो. आणि म्हणून अहिंसेचं तत्त्वज्ञान हे गांधीजींनी पुढे आणलं आणि शस्त्रबळापेक्षा नैतिक बळ हे सुद्धा तेवढंच प्रभावी असतं असं त्यांनी पुढे आणलं. आणि आज त्यांच्या ह्या सगळ्या विचारांनी प्रभावित असलेले स्वतः मार्टिन ल्युथर किंग होते, नेल्सन मंडेला होते, जगभरच्या लोकांना ह्या त्यांच्या विचारांनी प्रभावित केलेलं आहे. असो, जगभरचे लोक प्रभावित होऊ देत, पण भारतात मात्र हा प्रभाव काहींच्या बाबतीमध्ये झाला नाही आणि हिंसा हीच आपल्याला स्वातंत्र्य मिळवून आणेल असं त्यांना वाटत होतं. त्यानंतर गांधीजींचा सगळा स्वातंत्र्य लढा झाला, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि दे दी हमें आझादी बिना खड्ग बिना प्राण, साबरमती के संत तुम्हें कर दिया प्रणाम, हे असं वाक्य आपण नेहमी ऐकत आलो आणि आपल्या मनावर अतिशय योग्य असा इतिहास ठसलेला आहे की अहिंसेच्या मार्गाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि अहिंसा असल्यामुळेच सर्वसामान्य माणूस हा स्वातंत्र्य लढ्यामध्ये समाविष्ट झाला. आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्त्रियांचं योगदान हे सुद्धा स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप होतं. अनेक स्त्रिया त्याच्यामध्ये आल्या आणि त्याबद्दल नुकतंच निशा शिवूरकर यांनी एक स्वतंत्र पुस्तकही लिहिलेलं आहे.
आणि अशी अहिंसा नसती आणि असा आपल्याला हिंसेला तोंड द्यावं लागणार नाही असा विश्वास जर का निर्माण झाला नसता जनतेमध्ये, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये सर्वसामान्य माणूस सहभागी झाला नसता. हेही खरं आहे. आता savarkar हे 1911मध्ये अंदमानामध्ये गेले आणि 1923मध्ये त्यांची सुटका झाली. सुटका म्हणजे त्यांना रत्नागिरीला नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलं. या सगळ्या कालखंडामध्ये म्हणजे 1920 नंतर गांधीजींचा भारतातल्या राजकारणामध्ये उदय झालेला आहे. हे सगळं हुडा यांनी चित्रपटामध्ये खूप मजेशीररित्याने दाखवलं आहे. इतिहास हा अगदी असा आपल्याला हवा तसा वळवला आहे, वाकवला आहे, त्याच्यामध्ये भर घातली आहे, महत्त्वाच्या गोष्टी काढून टाकलेल्या आहेत आणि आपल्याला हवा तसा हिंसेच्या मार्गाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे हा त्यांचा जो महत्त्वाचा सिद्धांत आहे तो सिद्ध करण्यासाठी आवश्यक असा इतिहास त्यांनी ह्या सगळ्या सिनेमामधनं मांडलेला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये असत्याचं भरपूर भरपूर मिश्रण झालेलं आहे. पण असत्याचं मिश्रण करता करता कधीकधी मात्र ते सत्यही बोलून जातात अनावधानाने. उदाहरणार्थ, ज्यावेळी गांधीजी होते बाहेर त्यावेळी सावरकरांचे धाकटे बंधू त्यांच्याकडे गेले आणि ते म्हणाले की तुम्हीसुद्धा ब्रिटिश सरकारला सावरकरांना कैदेतून मुक्त करण्यासाठी आवाहन करा. आणि ज्यावेळी भाऊ त्यांचा सावरकरांना सांगतो की असं मी गांधीजींना पण सांगितलेलं आहे, त्यावेळी savarkar म्हणतात, गांधी तो कधी इतका मोठा झाला? म्हणजे अंदमानात असताना बाहेर जे राजकारण घडतं आहे त्या राजकारणाने काय टर्न घेतलेला आहे, काय वळण घेतलेलं आहे आणि त्यानंतर गांधीजी हे कसे भारतीय राजकारणात पुढे आलेले आहेत याबद्दल savarkar पूर्णपणे अनभिज्ञ होते. आणि बाहेर गेल्यावरती गांधीजी हे असे मोठे झालेले आहेत ह्या गोष्टीचा त्यांना अत्यंत मनस्ताप झाला, अतिशय दुःख झालं. सिनेमामध्ये savarkar ह्यावरती अक्षरशः हुंदके देऊन रडताना दाखवले. त्यानंतर गांधीजींची आणि सावरकरांची भेटही त्यांनी दाखवली आहे रत्नागिरीत, ज्याला ऐतिहासिक काहीही पुरावा नाही. पण बाहेर आल्यानंतर नजरकैदेतून त्यांची मुक्तता करण्यासाठी त्यावेळच्या काँग्रेसनी सुद्धा प्रयत्न केले होते आणि काँग्रेसनी हेही आवाहन केलं होतं की तुम्ही नजरकैदेतून बाहेर पडल्यावरती आम्हाला आमच्याबरोबर काम करा, स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुम्हीसुद्धा भाग घ्या.
आणि विशेष असं की सावरकरांच्याच वेळी अनेक जे कैदी, राजकीय कैदी हे अंदमानात होते, ते बाहेर आल्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतलेला आहे. पण अतिशय मोठा अपवाद हा सावरकरांचा होता, कारण सावरकरांनी ब्रिटिश सरकारला लिहून सांगितलं होतं, लेखी सांगितलं होतं की मी तुमच्या विरुद्ध काहीही करणार नाही आणि तुमच्या सत्तेला पोषक असंच माझं वर्तन असेल. एखादा बहकलेला मुलगा असतो तसा मी होतो आणि आता मी अतिशय व्यवस्थित असं माझं उर्वरित आयुष्य घालवणार आहे. या बहकलेल्या मुलांनीच एकेकाळी असं म्हटलं होतं की की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्यदाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याचं बाण धरिले करी हे सतीचे. तेव्हा हे बुद्ध्याचं सतीचं बाण धरणाऱ्या या सावरकरांनी अशा रीतीची क्षमायाचना काही काळानंतर, 2-3 दशकांनंतर त्याच ब्रिटिश सत्तेला केली आणि त्या क्षमायाचनेच्या शब्दाला जागून त्यांचा पुढचा सगळं वर्तन झालं. मगाशी मी जसं म्हटलं की हुंदके देऊन बोलणारे दाखवणारे सावरकर असं जसे सिनेमात आले आहेत, तसं आणखीन एक छोटंसं दृश्य आहे, पण ते दृश्य असं खूप छान आहे. ते दृश्य असं आहे की ह्या सगळ्या अंदमानामध्ये वगैरे तुरुंगवासामध्ये सावरकरांचे दात खराब झाले होते खूप, आणि त्यामुळे सावरकर कवळी लावतात आणि ते कवळी लावताना त्यांना खूप त्रास होतो, पण ते त्रास घेऊन का विना वरचे दात आणि खालचे दात तशा दोन कवळ्या लावतात. याचा अर्थ असा की तिथून पुढे त्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात हे वेगळे झाले आणि हे जे वेगळे झाले ना, त्याचं हे दृश्य प्रतिकात्मक अशा रीतीने आपल्याला एक सूचना देतं आणि ते खरोखरच वेगळे झाले होते. या सिनेमाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे हिंदुत्व म्हणजे काय याची सावरकरांनी केलेली व्याख्या. तिथे ते असं म्हणतात की ज्याची पुण्यभू आणि पितृभू ही भारत आहे ते सगळे हिंदू, आसेतू हिमाचल असं ते म्हणतात. आणि विशेष म्हणजे सावरकर हे सांगत असताना त्यांच्या मागे काहीही नाही, कुठलंही पुस्तक नाही, कुठलंही माणूस उभा नाही, पूर्ण प्लेन असा पडदा आहे आणि त्याच्यावर फक्त सावरकरांची मोठी प्रतिमा आणि त्याच्यावर हे हिंदुत्वाची अशी व्याख्या करतात. आणि त्या व्याख्येप्रमाणे जे जे लोक म्हणजे शीख, ख्रिश्चन, बौद्ध आणि मुसलमानसुद्धा हे हिंदूच आहेत असं ते म्हणतात, कारण ते ह्या देशाला आपला देश समजतात. आता हे झाले त्यांचे दाखवायचे दात, पण खायचे दात काय होते? त्याचवेळी त्यांनी रत्नागिरीच्या कारावासात असताना, नजरकैदेत असताना पुस्तक लिहिलं, ज्या पुस्तकामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलं की ह्या देशामध्ये मुसलमान आणि हिंदू अशी दोन राष्ट्र आहेत आणि ही दोन राष्ट्र निराळी व्हायला हवी. हे त्यांचे खायचे दात होते. त्यामुळे सगळीकडे जेव्हा ते प्रचार करत होते की आम्हाला अखंड भारत हवा, अखंड भारत हवा, हे जेव्हा त्यांचे खायचे दात सगळ्या जगाला दिसत होते, त्यावेळी त्यांचे दाखवायचे दात असे होते की निरनिराळ्या संस्थानांना जाऊन ते सांगत होते की तुम्ही भारतात सहभागी होऊ नका, उलट तुमचं सैन्य वाढवा, तुमची शस्त्रसज्जता वाढवा आणि तुम्ही वेगळे आपली अस्तित्व टिकवून धरा. आणि त्यावेळी वल्लभभाई पटेल असं म्हणले की भारताची अशा रीतीने अनेक शकलं होण्यापेक्षा दोनच शकलं झालेली परवडली. अशा रीतीने वल्लभभाई पटेलांनी तेव्हा भूमिका घेतली होती. त्यामुळे असं अतिशय दुटप्पी अशा रीतीचं राजकारण सावरकरांनी ज्यावेळी रत्नागिरीतनं ते बाहेर आले तेव्हा केलं. हिंदू महासभेचे ते अध्यक्ष झाले आणि भारतभर त्यांनी प्रचार केला आणि प्रचार करत असताना हा द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत हा सुद्धा पुढे आणला. आणखीनही तेव्हा सावरकरांनी केलं ज्याचं इथे उल्लेख आहे ते म्हणजे दुसऱ्या युद्धामध्ये, महायुद्धामध्ये भारतातल्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सैन्यात सामील व्हावं असा त्यांनी आग्रह धरला. कारण आपण शस्त्रसज्ज व्हायला पाहिजे, शस्त्राची आपल्याला माहिती व्हायला पाहिजे. आणि savarkar ते सिनेमात असं म्हणतात, कारण बंदुकीचं टोक जे आज जपान्यांच्या आणि ह्यांच्या दिशेने आहे ते कधी ना कधी ब्रिटिशांच्याही बाजूने वळेल, म्हणून आपण शस्त्रसज्ज व्हायला हवं. पण हे खोटं आहे. याचं कारण असं की त्यांनी स्वतः ब्रिटिश साम्राज्याला लिहून दिलेलं होतं की मी तुमच्या विरुद्ध काही करणार नाही. आणि ते जे म्हणत होते भारतातल्या लोकांना की तुम्ही सैन्यात सामील व्हा, तुम्ही सैन्यात सामील व्हा, हे साहजिकच ब्रिटिश साम्राज्याला उपकारकच होतं. आणि हे होत असतानाच नेताजी सुभाषबाबू काय करत होते त्याबद्दलचा इतिहाससुद्धा श्रीयुत हुडा यांनी अगदी वाकवून वळवून आपल्यासमोर सिनेमामध्ये मांडलेला आहे. जसं काही सुभाषबाबूंना सावरकरांनीच प्रेरणा दिली होती.
इतकं निखालस असत्य सिनेमामध्ये मांडलेलं आहे इतिहास म्हणून, अभ्यासपूर्वक केलेली मांडणी म्हणून. सत्य हे आहे की सुभाषबाबूंनी आझाद हिंद सेनेची निर्मिती केली आणि जपान्यांशी हातमिळवणी करून ते ब्रिटिश साम्राज्याशी लढा देत होते. आणि ज्यावेळी ब्रिटिश साम्राज्याशी लढा देण्यासाठी आझाद हिंद सेना ही जीवाचं पाणी करत होती, त्यावेळी savarkar आपल्या लोकांना काय सांगत होते? लेखण्या तोडा आणि बंदुका हाती धरा. त्यामुळे हे जे त्यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात याच्यामध्ये किती फरक होता हे आपल्याला इतिहासामध्ये वेळोवेळी समजतं. असे अनेक गोष्टी आहेत. उदाहरणार्थ भगतसिंगांची आणि त्यांची झालेली भेट ही सुद्धा इतिहासात अजिबात झालेली नाही, जी ह्या सिनेमामध्ये दाखवलेली आहे. खरं गोष्ट अशी आहे की भगतसिंग तुरुंगात असताना डायरी लिहित असे आणि त्या डायरीमध्ये ज्या ज्या पुस्तकांनी त्याच्यावर प्रभाव पाडला त्या सगळ्यांची नोंद आहे. त्याच्यामध्ये मार्क्स आहे, एंजल्स आहे, अनेक ग्रंथ आहेत आणि त्याच्यामध्येच 1857 हा जो ग्रंथ savarkar आंनी लिहिला तो आहे. पण ह्या एका पानाचं सुताला धरून स्वर्गाला जाणं असं जी मराठीत म्हण आहे, त्याप्रमाणे जसं काही भगतसिंगांना savarkar आंनीच प्रेरणा दिली असं म्हणून savarkar आंच्या ओटीमध्ये सगळं श्रेय टाकण्याची जी काही लांडी लबाडी आहे ना, ते हेच लोक करू जाणेत. इतकं खोटेपण दुसऱ्या कोणामध्ये नाही आहे. तेव्हा हा इतिहास मांडला आहे, पण तो इतिहास अतिशय तोडून फोडून घातला आहे हे आपण लक्षात घ्या. सगळ्यात शेवटचं त्यांनी हे दाखवलं आहे की नाविकांचं जे बंड झालं मुंबईमध्ये 1946मध्ये, त्याच्यामुळे ब्रिटिश बिथरले आणि त्यांनी भारताला स्वातंत्र्य देऊन टाकलं. क्षणभर असं आपण म्हणूया, हे असत्य आहे, पण क्षणभर असं म्हणूया की हो, नाविक दलामुळेच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्या आधी 42चा लढा झाला, अनेक मिठाचा सत्याग्रह झाला, अनेक प्रकारचे सत्याग्रह इथे झाले, अनेक लोकं त्याच्यामध्ये आले वगैरे वगैरे, हे सगळं आपण बाजूला ठेवू, त्याच्यामुळे काहीच झालं नाही असं आपण म्हणू आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. पण आपण एक लक्षात घ्या की ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी आपल्या आजूबाजूच्या आशिया खंडातल्या अनेक, आफ्रिका खंडातल्या अनेक देशांना स्वातंत्र्य मिळालं त्याच्या आगेमागे. पण आपल्या देशात लोकशाही जी टिकली, गेली 75 वर्ष टिकली, आणि अजूनही टिकावी अशी आपली प्रामाणिक इच्छा आहे. आपली संविधानावर पूर्ण निष्ठा आहे आपल्या काही लोकांची. हे संविधान बदलू नये असं आपल्याला वाटतं. तर असं वाटणारे खूप मोठ्या प्रमाणात लोकं भारतात आहेत आणि ते लोकशाही टिकावी अशा बाजूचे आहेत आणि अशा रीतीने टिकलेली लोकशाही म्हणून आज आपण अभिमानाने जगामध्ये मिरवत असतो. जर अशा रीतीचे लढे झाले नसते तर आज आपल्याला असं अभिमानाने मिरवता आलं नसतं. आपल्याकडे सुद्धा लोकशाही अशी टिकली नसती. तेव्हा इतिहासाचं जे काही आहे ना तपशील, तो आपण अतिशय चाणाक्षपणाने पारखला पाहिजे आणि त्यानंतर आपण आपली मतं बनवायला पाहिजे. आणि आज आपण एक लक्षात घेऊ शेवटचं, की का हा सिनेमा बनवावा असा वाटतो. याचं कारण असं की अशा रीतीनं हिंसेवर आधारित, विद्वेषावर आधारित असं राजकारण पुढे येत आहे. आपले जे आत्ता सत्ताधारी आहेत ते तसं पुढे आणतायत आणि ह्या सत्ताधाऱ्यांना काहीतरी तात्विक आधार हवा आणि असं तात्विक वैचारिक आधार देणारं भाष्य हे सावरकरांच्या वाणीमध्ये त्यांना आढळतंय आणि त्यामुळे ते हे सगळं उचलून धरतायत. हा सिनेमा पाहिल्यावर मी सांगते तुम्हाला की काही वर्षांपूर्वी, मला वाटतं 15 एक वर्षांपूर्वी सुनामी आली होती आणि प्रचंड लाट अशी उसळली आणि तिने गिळंकृत केला किनारा सगळा. हा सिनेमा पाहिल्यावर मला खरंच असं मनापासून वाटलं की आपल्या भवितव्यावरती, भवितव्याच्या क्षितिजावरती अशी एक हिंसेची सुनामी लाट उभी आहे की काय, की ज्यामुळे इथला सामान्य माणूस हा परत हिंसेच्या चक्रात भरडला जाणार की काय. आणि हे सगळं लक्षात घेऊन आपण सजग व्हायला हवं आणि अशा रीतीने माध्यमांच्या माध्यमातनं जो खोटा इतिहास, जो हिंसेला प्रवृत्त करणारा, विद्वेषाला प्रवृत्त करणारा इतिहास आपल्याकडे येतो आहे, तो इतिहास खोटा आहे हे आपण व्यवस्थित लक्षात घेणं आवश्यक आहे. शेवटी मी विंदा करंदीकरांच्या 4 ओळी आपल्याला ऐकवते. ते असं म्हणतात की इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊन ना नाचा, करा पदस्थल त्याचे आणिक चढून त्यावर भविष्य वाचा. इतिहास पदस्थल करताना डोक्यावर न घेता त्यामागचा तपशील आपल्याला पारखून घ्यावा लागतो. आपला इतिहास ह्या त्यातल्या ओरिजिनल डॉक्युमेंट्सवर आहे का आधारित, का सांगोवांगी झालेल्या घटनांवर आधारित आहे, तो काय आहे हा नीट समजून घ्यायला हवा आणि त्याच्या आधारावरच आपल्याला पुढे जायला हवं. आणि अशा रीतीने इतिहासाची तोडफोड करणं जे आहे त्याकडे आपण अतिशय सजग नजरेनं, सावध नजरेनं बघायला हवं, असं मी सगळ्या विचारवेधींना अतिशय मनापासून आवाहन करते.